Hi guys, welcome to my new blog. तर आज आम्ही आहोत कासूला आणि आज आम्ही पोपट्याची पार्टी करणार आहोत. पोपटी बनवायला शेंगा लागतील, तर चला जाऊया शेतात शेंगा आणायला. बाबा, या कसल्या शेंगा आहेत?
चवली.
चवलीचे आहेत ना?
चवली चवली.
हे बघा, या साईडला पूर्ण वाल लावलेली आहे आणि दुसऱ्या बाजूला चवली. बांधावर तुरीचा शेका आहे. हा घेवडा. हे बघा, शेतात माझी मैत्रीण भेटली. म्याव. इथं बघूया बाबा आणि अरविंद मामा काय करतात. बाबा, तुम्ही काय करता?
काम ह्या आता साफसफाई.
हे बघा, पोपटीचे शेंगा आणि सुकवाचे शेंगा वेगवेगळे केलेले आहे.
केलं तर पान तर फिरव. ते तर राहू दे, त्या कापातच आहेत आपल्याला आता.
ओके.
ओके.
काय ते बघा, ते बाबा पोपटी बनवायला.
असं.
काय आणलं बाबा, दाखव काय.
चिकन.
काय आहे?
हे बघा, मामाने पोपटीची तयारी केलेली आहे.
म्हणजे कसं साईडला लागायला नको, समजला?
करपणार नाही.
करपणार नाही साईडला. पप्पा येणार आहेत काय भराचा? आता पप्पा बोलतो बरं की नाही मग काय?
मग ते छोटे छोटे हे करून करायला घ्यावं चिकन.
काय?
त्याचं बांधायचं चिकन ना?
हा?
चिकन बांधा.
अरे पोरांनो, करतो काय? चला चला, पोपटी खावायला चला तुमच्या मायला तुमच्या.
काय सांगू मैना झोपत येईना, थंडीचा महिना आला. काय सांगू मैना झोपत येईना, थंडीचा महिना आला. अगं थंडीचा महिना आला. आला रे आला, आला रे दादा, पोपटीचा सीझन आला. आला रे आला, आला रे दादा, पोपटीचा सीझन आला.
ऐना थंडीचा महिना आला, काय सांगू महिना झोपत ऐना, थंडीचा महिना आला, अग थंडीचा महिना आला. आला रे आला आला रे दादा पोपटीचा सीझन आला. आला रे आला आला रे दादा पोपटीचा सीझन आला.
एवढा हे केला.
सावकाश पत्रा लागलं, सावकाश पत्रा लागलं.
हा
बस हो.
आळली जाते चालेल, पण खार नको, मेहनत फुकट जाते.
हो, खार नको.
पत्र्यात पत्र्याचं लय टेन्शन त्याचं.
मांबूट लागेल रे मुकेश.
अरे काढूच
मांबूट
आहे अजून मामरूट, म्हणजे काढल्या नाही, काढायला लागेल.
कुठं आहे? जा इथं डबा भरते, जा घेऊन ये थोडा.
थांब.
सावकाश. तर पोपटी आमची शिजवण्यासाठी रेडी झालेली आहे.
काय आता आमची पोपटी झालेली, तर आता आम्ही विचारा
शिजवायला चाललो.
काय हां, तिथं
शिजवायला.
लेस एन्जॉय पोपटी.
परत रेकॉर्डिंग कर.
वरती हाडल बसले.
हड ल हड ल.
<laughs> पेंडा इकडं आहे ना? पेंडा हनू
हा मला पहिले ह्याच्यानंच भेटली आपण. लाव. कोणी आणली माचीस?
धर.
तिकडे गेले की ह्या करा मुकेश, तिकडे फक्त लक्ष ठेव, इकडे काय एवढं टेन्शन नाही.
चलो गणपती बाप्पा मोरया.
फोन पण आलाय टायमावर. खिशात ठेव.
लागले पोपटीचे आग लावलेले.
विस्तव विस्तव.
टायमिंग लाव. किती वाजला?
किती?
वाजले किती?
7:34.
हा, 7:35.
7:34. 35 घे. किती मिनिटात?
20 20.
20 मिनिटात म्हणजे 55, म्हणजे 8 पकड. दुगासांच्या पप्पांची पोपटी गेली पनवेलला.
नाही, भाऊ असताना भाऊ भरले असते.
हा, धक लागतंय नाही?
लागलच पोपटी खायची तर खायला लागेल. <laughs> पोपटीचे आपले कारागीर ARVIND TANDEL, आयोजक आपले MUKESH TANDEL,
training कसली ट्रेनिंग न घेता पोपटी बनवणार
पोपटी बनवणार.
हे पप्पा आले वाटतं. पोरी जरा चिल कर चिल कर चिल कर चिल कर.
वास येणार नाही, त्या
गोव्याला झालास ना?
हा
गोव्याला झाला ना तुम्ही?
इटांवर ठेवायला लागतात, दोन इटा ठेवून.
हो,
पॅक आहे ना.
गोव्याच्या किनाऱ्यावर.
नाही, पण वास आला ना मुकेश?
हो आला ना.
तेच बोलतोय.
नको होई न नेशील ना गोव्याच्या किनाऱ्यावर.
तुम्ही चप्पल घालून आता.
मुकेश कडून घे आता तुम्ही पहिले.
तू ना म्हणून सांगतोय काय इकडं ह्या करतोय ना, परत त्या सांगतोस तू. राहू दे, मी चालतंय, घ्या बघा.
व्यवस्थित रे बाबा.
अरे आता या कर सर. हा व्हेरी गुड.
काय ना पाला पाचोला नाही, खरी ठेवलेला पाला मी.
पाला पडला, पाला पडला, पाला. हां
आता शिजल्या हो भाऊ. चल न्यावा का तिकडं
हां,
कसा नेशील?
ते याला, ते याला,
हातान.
थंड नाही करून ठेवत.
हा
ते याला धर ना, ते धरायला नाही भेटत त्याला.
या काय झाला हे राहू दे असं.
चला चला चला, ते विजवाला याल,
ये तू विजून ये आता, नाही आता झाडू घेऊन ये.
ते येऊ विजवाला चल. हा वास सुटला आता, लय भारी वास सुटला आता. ये मुकेश, विजवाला यायला लागेल, विजवाला यायला लागेल ना.
भाऊ तुम्ही व्हा पुढं. मिनिटं चला चल चल ताई ये बस मी तुला दाखवतो.
हे बघा, तर आमची पोपटी रेडी झालेली आहे. बस.
हे बघा गाईस, आमची पोपटी रेडी झालेली आहे. गरम गरम आहे. चला या पोपटी खायला.
काय पकड घे, थांब.
वाफा लागतात ना.
नाही देतो. चालू आहे.
मस्त गाणी वाजते.
तो घबराय
मस्त गाणी वाजते. अंडा
सर्व आहे, सर्व.
तो माझा फेवरेट आहे. चिकन
चिकन नाही, चिकन थोडी ठेवलेला. चिकन ठेवलं ना आपण.
हाय हाय हाय.
मग
टाक त्याच्यात.
थांब आता. काय पकड घे, थांब.
नाही झाला, बरोबर झाला. वाफा लागतात ना.
नाही देतो. चालू आहे.
झाला. मग आता आपण हे काढूया.
मस्त गाणी रेडी झालेली आहे. अंडा बघा, हे तो माझा फेवरेट आहे.
बघा.
चिकन
चिकन नाही, चिकन थोडी ठेवलेला. चिकन ठेवलं ना आपण.
हाय हाय हाय.
टाक त्याच्यात.
पोरी जरा चिल कर, चिल कर.
तो माझा फेवरेट फेवरेट आहे माझा.
तो घ्या.
पप्पा हे माझा फेवरेट. पप्पा हे बघ माझा फेवरेट.
काय
हा घे.
हे बघ माझा फेवरेट.
मिशी काय करते? काय बनवलं?
पोपटी खातोय.
शेंगा बनवलं. पोपटी.
पोपटी.
त्रिशा काय करते?
अंडा खातोय.
अंडा.
अंडा.
पोपटी खाते.
काय तो बघ.
गेला.
भाऊ तिथली शूटिंग पहिले करा गंभीराची. दिद्याला एवढा साठलेला आहे.
काकाने भरपूर खाल्लेले आहेत. फुल वापर केलेला आहे पोपटीचा. त्यानंतर त्रिशा,
तरी आपण अर्ध्या ठेवल्या यांना.
तर मुकेश. आता लास्टचा खेळाडू, 12वा खेळाडू आलेला आहे.
राखीव प्लेअर.
राखीव प्लेअर आले, उतरवले आता राखीव प्लेअर.
धर.
ह्यो पाणी वाहणारा माणूस आहे.
काय आपला स्वयंसेवक.
स्वयंसेवक.
या या.
स्वयंसेवक आहे ह्यो.
आणि आता आमचा पोपटी खाऊन जेवण झालेला, आता आम्ही झोपतोय. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. बाय.